नाही ना सापडलं काय? पॅन्ट आहे बाबड्या ती माझी.
बेल्ट पाहिजे त्याला.
अरे काय कुटाने करतं काय माहित, काय खाली काढावं का नाही काय माहित गाड्या वस्तू. बाबड्या पाणी पिऊन आलाय, पाय भिजलेले आहेत आणि ते हे करतंय. तो कसं नाचतंय का काय करतंय ते पॅन्टीवर कोडीलाच आहे. दे माझी पॅन्ट चल, बुक्की घालीन तुला. आहे का काय गरज आहे का काय मोठ्या खेळणीची गरज नाही, कशाची गरज नाही आहे का गरज काय? काय नाही, त्यांना फक्त लाड पाहिजे, प्रेम पाहिजे, जवळ घ्या बास, काही घेणं देणं नाही. कोडील गादी कशी केली काय कुटाने चालूच बंदच नाही. गेला बघा आतमध्ये, ते कोकी कशी पायाने मारते त्याला. कुटाने बंदच नसते ते, एनी टाईम चालू असतात कुटाण्यांचे, एनी टाईम.
हे कसं वरून बघतंय. चालली बघ हे बघ. गेलं ती आतमध्ये गेले हो की पण आतमध्ये चालले.
हे बाहेरनं लक्ष ठेवतोय का?
काय माहिती यांचं काय चाललेलं.
काय शोधतात खाली तेच.
चोवीस तास कुटाने चालू आहेत बुवा यांचे.
अहो हा, हिच्या कानातलं तिथं चुकून भगवान
कानातले काढाय गेले का तरी म्हणलं खिडकीतून खाली उडी मार पाडलंय काहीतरी आणि आत जाऊन बघतोय.
कुठं पडलंय चेक करायला गेला.
आहे का सापडतंय का? काय सापडतंय? तू ती तिकडं आतमध्ये. अरे काय तुम्ही धिंगाणा लावलाय बाबड्या. अवघड आहे बुवा यांचं, बंदच नाही कुटाने.
बाबड्या काय झालं?
पाडलं बरं का त्याने.
मला झाकायचं असलं.
वा
हो तुझंच आहे, कोण नाही खाणार ते बघ.
अरे ये बाबड्या,
ए वास बाबड्या.
काय कोटाने करत राव हे खरंच. आता तर जा जा की तर त्यांना आता खातय.
मग करामती आहे पोरग. गॅस सगळे आले लाईनीने,
अवघड खेळ आहे खरंच म्हणा.
सई ना सगळीकडे आलीच पाहिजे एकत्र.
ए ब्राउनी काय रे?
काय ग
बघ आलीच.
ब्राउनी, काय जे ना काय काय म्हणा ना आज. मियाव म्हण ब्राउनी.
बोलते
काय ग? अच्छा गोंज गोंज कडू का? गोंज गोंज कडू ये. काय ग?
माझ माझ्याकडून पाहिजे तिला आहे का?
ते बघ.
आहे का माझ्याकडून पाहिजे. ब्राउनी बघ का काय ग?
हो
काय करू मसाज? हा बस खाली, बस खाली चल. बघ लगेच बसती. ब्राउनी ए पुरी ए बाळा काय रे देवा. हा काय ग तुला मसाज करायची आवडते ना फक्त? हा त्याचा अवघड खेळ आहे रे यांचा. चल.
ते बघ. तुझ्या खज्जेकडे म्हणते, खज्जेकडा खज्जेकडा म्हणते, खज्ज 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 खज्ज. कसलं रुब.